सातारा नगरपालिकेकडून सध्या रस्त्याची कामे सुरू आहेत. पवई नाका ते वाढेफाटा दरम्यानही रस्त्याचे काम सुरू असून या कामावर बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांचे लक्ष नसल्याचे दिसून येत आहे. ठेकेदाराच्या मनमानी कारभारामुळे दुकानदारांबरोबरच वाहनधारक आणि पादचाऱ्यांनाही येथील रस्त्याचा त्रास होत आहे. साईडपट्टीत गटारचे काम करण्यात आले असून त्यावर माती टाकण्यात आली आहे, तर काही ठिकाणी तसेच खड्डे ठेवण्यात आलेले आहे. या खड्ड्यात वाहनांचे अपघात होत असून सर्वत्र पावसामुळे राडारोडा झाल्याने व्यावसायिक व नागरिक हवालदिल झालेले आहेत. नगरपालिकेच्या वारंवार तक्रारी देऊनही ते ठेकेदाराला पाठीशी घालीत आहेत. अधिकाऱ्यांचे खिसे गरम झाल्यामुळे ते याकडे दुर्लक्ष करीत असल्याची चर्चा या भागात होताना दिसत आहे. यामुळे कुंपणच शेत खातंय तर दाद कोणाकडे मागायची असा प्रश्न इथल्या नागरिक व व्यावसायिकांना पडला आहे. Aaghat News Maharashtra, Satara.